रोज santri खा आणि निरोगी राहा. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. याचसोबत संत्र्यामध्ये आयोडीन, सोडियम, व्हिटॅमिन ए आणि बी कॉम्प्लेक्स, कॅल्शियम यासारखी खनिजे आढळतात. त्यामुळे santri खाल्ल्याने शरीराला अनेक विशेष फायदे मिळू शकतात. संत्रा हा एक अत्यंत पौष्टिक फळ आहे, जो विविध प्रकारच्या आरोग्यांसाठी ओळखला जातो. दररोज santri खाण्याचे काही प्रमुख फायदे खालीलप्रमाणे आहेत. नियमित एक santri खाण्याचे फायदे. बऱ्याच लोकांना दररोज santri किंवा त्याचा रस पिण्याची सवय असते. या सवयीमुळे त्यांना अनेक चांगले फायदे मिळू शकतात. पहिला फायदा आहे व्हिटॅमिन सीचा उत्कृष्ट स्रोत. संत्र्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढविण्यास मदत करते, जखम भरून काढण्यास आणि त्वचेची सुंदरता राखण्यास देखील मदत करते. हृदयासाठी फायदेशीर. संत्र्यात असलेल्या फायटोन्यूट्रिएंट्स व फायबर्स हृदयाच्या आरोग्याला फायदेशीर ठरतात. त्यामुळे रक्तदाब कमी होण्यास मदत होते, तसेच कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. पचनक्रिया सुधारते. संत्र्यात असलेले फायबर्स पचन प्रक्रियेस चालना देतात. यामुळे बद्धकोष्ठता कमी होण्यास मदत होते आणि पचनतंत्र व्यवस्थित राहते. त्वचेला चमक मिळते. संत्र्यातील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट त्वचेसाठी फायदेशीर असतात. ते त्वचेमध्ये कोलेजन निर्मितीस प्रोत्साहित करतात, ज्यामुळे त्वचा तरुण आणि निरोगी राहते. वजन नियंत्रणासाठी मदत. santri कमी कॅलरीज असलेले फळ आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी किंवा वजन नियंत्रणासाठी नियमित santri खाणे फायदेशीर ठरू शकते. त्यात भरपूर पाणी, फायबर्स असतात, ज्यामुळे पोट भरलेले वाटते आणि अधिक खाण्याची इच्छा कमी होते. डायबिटीस नियंत्रणात ठेवते. संत्र्यात असलेले नैसर्गिक साखर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामध्ये असलेले फायबर्स इन्सुलिनच्या कार्यात सुधारणा करतात, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहण्यास मदत होते. पाणी राखणे आणि हायड्रेशन. संत्र्यात सुमारे 85% पाणी असते. त्यामुळे शरीर हायड्रेट ठेवण्यास मदत होते. त्यामुळे उन्हाळ्यात santri खाणे खूप फायदेशीर ठरू शकते. कर्करोगाचा धोका कमी. संत्र्यात फ्लेव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरात मुक्त रॅडिकलची ॲक्टिव्हिटी कमी करतात. त्यामुळे कर्करोगाच्या काही प्रकारांच्या जोखमीचा संभव कमी होतो. दररोज santri खाल्ल्याने आपल्याला या सर्व आरोग्यदायी फायदे मिळू शकतात. असे असले तरी santri खाण्याचे काही तोटे देखील आहेत. संत्रा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे यात शंका नाही, पण जोपर्यंत त्याचा मर्यादित वापर केला जातो तोपर्यंतच. काही लोकांना संत्र्यामुळे ॲलर्जी असू शकते, म्हणून त्याचे सेवन करताना आपल्या शरीराची प्रतिक्रिया देखील तपासून पाहणे तेवढेच गरजेचे आहे.